महाविकास आघाडीचे बीड लोकसभेचे अधिकृत उमेदवार माननीय बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या निवडणूक प्रचाराच्या या प्रचार फेरीच्या निमित्तानं मंचावर उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेब, डॉक्टर सेलचे प्रदेशाध्यक्ष माझे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर नरेंद्रजी काळे साहेब, शेतकरी संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष माझे मार्गदर्शक आदरणीय कालदाजी आपेट साहेब, भाई मोहनजी गुंड, हर्षदाताई, मुख्तारभाई, माझे बंधू राजकमल देशमुख, उत्सव भैया जाधव व तसेच या मंचावर उपस्थित असलेले शिंदेताई व सर्व मान्यवर मंडळी व माझ्या समोर बसलेल्या माझ्या वडीलधाऱ्या मंडळीनो आणि माझ्या भावांनो, बावीस वर्षापूर्वी याच मंचावरून याच जनशक्तीनं या धनशक्तीचा पराभव करून या घाटनांदूरमध्ये परिवर्तन केलेलं होतं. तीच आता पुनरावृत्ती आपल्याला या बीड लोकसभेमध्ये या जनशक्तीच्या बळावरती त्या धनशक्तीचा पराभव करून येणाऱ्या तेरा तारखेला या भारत देशाच्या संसदेमध्ये बीड जिल्ह्याचा प्रतिनिधी म्हणून शेतकरी पुत्र माननीय बजरंग बाप्पा सोनवणे साहेब यांना प्रचंड बहुमतानं आपण विजयी करून द्यावा अशा प्रकारची या ठिकाणी आपण सर्वांनी आज प्रतिज्ञा घ्यायची आहे. का द्यायचंय बजरंग बाप्पांना निवडून? त्याचं कारण असं आहे की आपल्या बीड जिल्ह्याची जी सत्ता आहे आणि प्रामुख्याने परळी विधानसभेची सत्ता जर आपण पाहिली, गेल्या चाळीस वर्षापेक्षा जास्त काळापासून एकाच कुटुंबाकडे ती सत्ता या परळी लोकसभेनं परळी विधानसभेनं दिली. परंतु त्यांनी बदल्यात काय दिलं आपल्याला? गेल्या दहा वर्षापासून बीड लोकसभेचं प्रतिनिधित्व करणाऱ्या खासदार ताई यांना साधा आपल्या घाटनांदूरला एखादी एक्सप्रेस रेल्वे थांबवणं झालं नाही, त्यांना आपण निवडून देणार का? आमच्या घाटनांदूरला या ठिकाणी सोमेश्वर सहकारी साखर कारखाना काढायचा म्हटले, त्या कारखान्याच्या नावावर जमिनी हडप करणारे आज त्यांच्याकडे आहेत, त्यांना तुम्ही जर मतदान करणार आहात का? हा प्रश्न घाटनांदूरवासियांनी विचारला पाहिजे. पूस या ठिकाणी जगमित्र सहकारी साखर कारखाना काढायचं ठरवलं, माझ्या शेतकरी बांधवाच्या कवडी मोल किमतीत जमिनी घेतल्या, तो कारखाना कुठं आहे आणि त्या जमिनी शेतकऱ्यांना परत देणार आहात का नाही, हा प्रश्न आपण त्यांना विचारला पाहिजे. या भागात शेतकऱ्यांची नाळ असणारे तीन कारखाने, प्रभू वैद्यनाथाच्या नावानं असलेला वैद्यनाथ कारखाना, पनगेश्वरचा पन पानगावचा पनगेश्वर कारखाना आणि अंबाजोगाईचा आंबा साखर कारखाना, हे तीन कारखाने ज्यांनी बंद पाडले त्यांना पुन्हा तुम्ही निवडून देणार आहात का, असा प्रश्न आपल्याला पडल्याशिवाय राहणार नाही. एका बाजूला कारखाने बंद पाडणारे, एका बाजूला शेतकऱ्यांचा ऊसाचं बिल थकवणारे, ऊसाचं बिल हडप करणारे, एका बाजूला शेतकऱ्यांच्या ऊसाचे बिल बुडवणारे, करोडो रुपये बुडवले, एका बाजूला शेतकऱ्यांच्या कारखान्याच्या नावावरती जमिनी हडप करणारे, रस्ते नाल्या या भागातल्या कागदावर दाखवून करोडो रुपये हडप करणारे एका बाजूला, आणि दुसऱ्या बाजूला दोन कारखाने उभा करून हजारो बेरोजगार तरुणांना रोजगार देणारे बजरंग बाप्पा. आपण ठरवायचं कोणाला मतदान करायचंय ते. या भागामध्ये, या परळी मतदारसंघात आणि गेल्या चाळीस वर्षापासून या बीड जिल्ह्यात आणि गेल्या दहा वर्षात एकही सिंचनाचा प्रकल्प या जिल्ह्यामध्ये आला नाही. या परळी मतदारसंघामध्ये एकही सिंचनाचा प्रकल्प नाही, एकही बेरोजगार तरुणासाठी उद्योग उभा केलेला नाही. सिरसाळ्याला एम I D C आणतो म्हणून त्या ठिकाणी एम I D सीच्या नावावर शेतकऱ्यांच्या जमिनी हडप केल्या, त्यांना तुम्ही मतदान करणार आहात का? आणि किती दिवस कुठेतरी याला थांबलं पाहिजे. भाकरी करपली वास सुटतो, ती भाकरी आपण करपली की पलटितो. आणि आपल्या शेतात ऊस जर लागवड केली तर तिसरं खोडवं संपलं की चौथ्या खोडव्याला ऊस काढून टाकतो. इथं चाळीस चाळीस वर्ष हे खोडवं तुम्ही जोपासायला लागलात आणि आपल्याला काय वाटायला लागलंय? एक साधी रेल्वे घाटनांदूरला थांबवणं झाली नाही. घाटनांदूर ते अंबाजोगाई रेल्वेचा प्रश्न आहे, बीड परळी ते बीड रेल्वेचा प्रश्न आहे. मोठ्या वल्गना केल्या होत्या की पुढच्या लोकसभेला मी काय करेल तर परळीहून रेल्वेनं प्रवास करेल आणि बीडला लोकसभेचा फॉर्म भरेल. कशानं गेले, फॉर्म कशानं भरला तुम्ही सगळ्यांनी बघितलंय. भावांनो, ही लढाई जी आहे ही धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई आहे. आणि जेव्हा जेव्हा जनशक्ती एकवटली जाते तेव्हा धनशक्तीचा पराभव होत असतो, हे आपण सिद्ध करून दाखवलेलं आहे. आणि म्हणून माझी आपणा सर्वांना विनंती आहे की येणाऱ्या तेरा तारखेला दोन नंबरचं जे बटन आहे, बजरंग बाप्पा सोनवणे यांचा तुतारी वाजवणारा माणूस, याचं बटन इतक्या प्रमाणात दाबा, इतका दाबा की त्यांना त्या तुतारीच्या आवाजानं त्यांच्या कानठळ्या बसल्या पाहिजेत आणि पुन्हा त्या कानठळ्या कधीच उघडल्या नाही पाहिजेत. अशा प्रकारचा आवाज आपल्याला येणाऱ्या तेरा तारखेला दाखवावा लागेल. आणि घाटनांदूर वासियांवर माझा पूर्ण विश्वास आहे की घाटनांदूर हे परिवर्तनाचं केंद्र आहे. जेव्हा जेव्हा घाटनांदूरनं ठरवलं तेव्हा तेव्हा या परळी मतदारसंघात परिवर्तन झालेलं आहे. आणि म्हणून मी समस्त घाटनांदूर ग्रामस्थांना, माझ्या माता भगिनींना मी विनंती करतोय की येणाऱ्या तेरा तारखेला शेतकरी पुत्र बजरंग बाप्पा सोनवणे यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं आणि देशाची घटना आपण वाचवावी.